विरोधी पक्षाला आम्हाला कधीच यांनी विश्वासात घेतलं नाही किंवा एवढं मोठं आंदोलन आहे, मी जाऊन चर्चा करून आलो, हे विरोधी पक्ष नेत्यांना बोलून त्यांनी कल्पना द्यायला पाहिजे होती, कधीही कल्पना दिली नाही.
जयंत पाटील, 9 जुलै 2024 ही तारीख आठवते का पहा. मराठा आरक्षण प्रश्नी सर्वच विरोधी पक्षाच्या नेत्यांना चर्चेची निमंत्रणं गेली होती, पण त्यावर तुमच्या पक्षाने बहिष्कार टाकला. जयंत पाटील, 22 जुलै तरी आठवते का? याच दिवशी तुमचे पक्षप्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. या दोघांमध्ये मराठा आरक्षणावर चर्चा झाली. जयंतराव, आजपर्यंत तुमच्या पक्षाने आपली भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे मराठा आंदोलकांनी सुद्धा सुप्रिया सुळेंची सभा उधळली, शरद पवारांची गाडी अडवली, हे सुद्धा तुम्ही विसरला आहात का? मराठा आरक्षणावर तुमच्या पक्षाने कोणतीही ठोस भूमिका मांडली नाही. जातीपातीत विष पेरणं, समाज पेटता ठेवणं हाच तुमचा उद्देश आहे. ब्रिटिशांची ही विषारी वैचारिक वंशावळ आणि त्यांचं राजकारण आजचा महाराष्ट्र अजूनही झेलतोय, याचंच दुःख आहे.